नमस्कार सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची बरीचशीच कामं आवरलेली आहेत. सण समारंभ असला की आपण पटपट सकाळचं सगळं आवरतो आणि मी रांगोळी थोडीशी मागं ठेवलेली, कारण थोडंसं सणवार असला की रांगोळी काढायला तसा उशीरच होतो. आत्ता जवळजवळ साडेनऊ वाजलेले आहेत आणि ऊनसुद्धा भरपूर वरती आलेलं आहे. रांगोळी काढून घेते, उंबऱ्याची वगैरे इथं पूजा करून घेते आणि थोडीशी बाहेर छोटीशी साचा आणलं तर ते साचाच मी काढणार आहे रांगोळी अशा पद्धतीनं. तर सकाळची बरीचशीच लगबग चालू आहे, कारण आज गणेश चतुर्दशीचा दिवस आहे. सिंपल अशी रांगोळीचं छाप काढलं आहे मी तर अशा पद्धतीनं, आणि जी पावलं आणलेली तर ती अशा पद्धतीनं इथं मी रात्री बरंच छान असं डेकोरेशन केलेलं, पण पाठीमागं जास्त सपोर्ट नसल्यामुळं ते डेकोरेशन खूप वेळ चांगलं टिकलं नाही. तर आत्ता थोडंसं आम्ही डेकोरेशन तयारच आणलेलं आहे आणि बाकीच्या ह्या सगळ्या जुळवाजुळव केलेल्या गोष्टी मी इथं ठेवत आहे. जे गणपतीच्या आगमनाची सगळी तयारी झाली. आता गणपती आणायला मुलं जाणार आहेत, सत्यजित, सुजित, आणि सगळी तयारी झाली आहे. गणपती आणल्यानंतर स्थापना होईल आणि आरती वगैरे होणार आहे. तर सगळ्यांनी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चला, झाली का तयारी? वा, पाऊस यायला लागला की रे. आमचे गणपती बाप्पा छान असे माझ्या स्कूटीवरूनच येणार आहेत. तर इथं मुलांनी ताट, त्यावरती वस्त्र वगैरे घेतलेलं आहे आणि आता गणपती आणण्यासाठी निघालेले आहेत. बघूया किती वेळात येतात. आत्ता सत्यजित आणि सुजित दोघंजण गेलेत गणपती बाप्पांना आणण्यासाठी. तर आता माझं इथं बऱ्यापैकी आवरलं आहे. आता थोडंसं स्वयंपाकघरातलं राहिलं आहे आणि सकाळी थोडीशी गडबडच झाली, कारण आत्ता मला मोदक करायला नाही जमलं. संध्याकाळच्या नैवेद्यासाठी मी मोदक बनवणार आहे. का ते पण सांगते, कारण ऐनवेळी डेकोरेशन चेंज करायचा निर्णय घेतला आणि मग ओरिजिनल फ्लॉवर्सचं डेकोरेशन आणायचं ठरलं आणि त्यासाठी मग डेकोरेशन बघायला पण वेळ गेला, सकाळचा एक तासभर तर वेळ गेला. आणि मग ह्या सगळ्या गडबडीमध्ये आमची थोडीशी धावपळ माझी झाली, कारण परत तिथून आल्यानंतर मग गणपती वगैरे बसवायचे आणि त्यानंतर मग सत्यजितसुद्धा कामावरती जाणार होतं, त्यामुळं मग नाही मोदक करायला जमलं नाही. मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी मोदक बनवणार आहे आणि अशा पद्धतीनं माझी स्वयंपाकाची गडबड झाली. आता साधा सिंपल असा स्वयंपाक झाला आहे आपला रोजचा असतो चपाती भाजी तसा. तर आता गणपती बाप्पांना थोडासा मी नंतर गोड असा शिरा बनवणार आहे प्रसादामध्ये सकाळच्या. आणि आता मुलं गेलेले आहेत, थोड्या वेळानंतर आता आगमन पण होईल, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला, गणपती बाप्पांच्या आगमनाची पूर्ण तयारी झाली आणि इथं बघू शकता डेकोरेशन अशा पद्धतीचं आहे. लाइटिंग वगैरे लावून ठेवलेलं आहे मुलांनी. तर इथं बघा आरतीचं ताट मी केले छान असा. आणि हा आहे बाप्पांसाठी हार गळ्यात घालण्यासाठी. इथं कापूर, हे बेंडबत्तासे म्हणतात, गुळ खोबरं, त्यानंतर ही फळं आणि हे हळदी कुंकू वगैरे जे काही सगळ्या गोष्टी लागतात ना, तर त्या सगळ्या मी इथं घेतलेल्या आहेत. आणि हा सुजितनं आणलाय बाप्पांसाठी छान असा मोत्यांचा हार, छान आहे, मस्त, मला आवडला. आपल्याला पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू आघाडा, दुर्वा आणि ही घरातल्या झाडांची फुलं आहेत. जास्वंदीचं पण एक छान असं लाल फूल आज लागलेलं झाडाला. आणि हे थोडंसं आपण डेकोरेशनसाठी पॉट वगैरे ठेवला आहे. आता बाप्पा थोड्याच वेळात या आसनावरती विराजमान होतील. मस्त असं मी आसन हे छान असं तयार केले. इथं आरतीचं ताट येणार आहे आपलं. आता गणपती ठेवताना वगैरे मग ते थोडं अडचण वाटेल म्हणून मी साईडला आत्ता काढून ठेवलंय. तर अशा पद्धतीचा हा गणपतीच्या आसनाचा आसनाची जागा अशी सजवलेली आहे. गणपती बाप्पांच्या येण्याची आतुरता आहे आणि आता सत्यजित आणि सुजित दोघंजण गेलेत बाप्पांना आणण्यासाठी. तर आसन या पद्धतीनं असं छान सुशोभित केले, मस्त असं. कसं वाटतंय हे मला कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि आजपासून गौरी गणपती विसर्जनापर्यंत आपले बाप्पा असणार आहेत. आणि खूप छान म्हणजे असं ना वाटतंय की आपलं कोणतरी <laughs> गणपती बाप्पा येणार आहेत म्हटल्यावर खूप असं मनातनं इतका उल्हास आणि छान असं चैतन्याचं वातावरण झालं आहे. तर मस्त असं आम्हीसुद्धा डेकोरेशन केले. काल केलेलं डेकोरेशन थोडंसं काढलं आहे आणि आता थोडंसं हे वेगळ्या पद्धतीचं डेकोरेशन आत्ता तयार झालं आहे. मी बाहेर म्हणजे गणपती बाप्पांना ओवाळण्यासाठी दही भाताचे मुटके वगैरे करून ठेवलेत. पाण्याचा तांब्यात छोटीशी रांगोळीसुद्धा काढली आहे. आल्यानंतर मुलं तुम्हाला दाखवते बाप्पांना कशा पद्धतीनं आणलं जाते ते. मी इथं गणपती बाप्पांची वाट पाहत थांबले, मुलं येतील आता गणपती घेऊन. तर थोडासा वेळ झाला आहे, आत्ता पावणे अकरा वाजलेत आणि डेकोरेशनचं वगैरे आमचं चेंज झालं, त्यामुळे थोडा वेळ झाला आहे. बघूया आता येतील मुलं. आणि मी इथं थांबले गेट वगैरे उघडून वाट बघत. होय, गणपती बाप्पा आले आमचे. मोरया मोरया मोरया. थांबा थांबा तिथे थांबा, पुढे ये ना पुढे. हा नाही, तुझ सतीची तिथे ये. पायावर पाणी घालणार आहे. हा, ते कसं लावायचं पाणी? हा मनोभयात आहे ना. हा थांब.
चला मोरया, गणपती बाप्पा गणपती
मोरया. मोरया. मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पांचं छान असं उल्हासमय वातावरणामध्ये अगदी मस्त असं आगमन झालेलं आहे. प्राणप्रतिष्ठा आम्ही केलेली आहे आणि आता आम्ही सर्वजण एकवर एकवर प्रत्येकजण पूजा करून घेत आहोत, जेणेकरून प्रत्येकाला आपल्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील, जी काही प्रार्थना करायची असेल तर ती करण्यासाठी प्रत्येकाने आपापली पूजा करून घ्यायची.
अक्षता अष्टगंध लाव गणपतीला. हळदी कुंकू लावलंस का दोन्ही गणपतीला?
आणि यानंतर मग आम्ही आरती वगैरे करणार. आरतीचा वगैरे जास्त मोठा व्हिडिओ मी करणार नाही, तर थोडासाच हा असा पूजेचा व्हिडिओ थोडा बनवला आहे मी.
गणोबाला अगदी हळू लाव बरं का, टच कर नुसतं.
तर अशा पद्धतीनं आम्ही सर्वजण पूजा करून घेतो. यानंतर नैवेद्य वगैरे अर्पण केला जाईल. आणि मी आज छान असा अगदी सिंपल साधा असा तुपातला शिरा बनवला आहे आत्ता सकाळच्या पूजेमध्ये नैवेद्यासाठी. तर इथं सत्यजित पूजा करून घेतो, यानंतर सुजित पूजा करून घेईल आणि मी नंतर शेवटी पूजा करेन.
आगाडा पण घाल. ती पान, हा ती पान इकडच्या बाजूला घाल आता मोठ्या गणपतीला.
घरातीलच कुंडीमध्ये हराळी, आगाडा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज एक फूल लागलेलं जास्वंदीचं ते बाप्पांसाठी, तर खरंच खूप छान वाटतं. आणि फुलं भरपूर यायला लागलेत आता जास्वंदीची, जरी गुलाबी असली ना तरी जास्वंदीची फुलं मिळतात.
आरती ओवाळ.
तर आता सत्यजितची पूजा करून झाली, नंतर आता सुजित पूजा करेल आणि त्यानंतर मग मी पूजा करून घेते. बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता हे सगळं व्हायचं, दुर्वा व्हायच्या. त्यानंतर आगाडा, फुलं, वस्त्रांची माळ, कापसाच्या वस्त्रांची माळ आणि यानंतर मग आम्ही छान अशी आरती करून घेत आहोत.
अष्टगंध लावला बाळा? तांदूळ अक्षता घाल आणि हे कर.
अशा पद्धतीनं आज छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान झालेली आहे आसनावरती आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. खूप चैतन्यमय असं वातावरण तयार झालेलं आहे. मी सुद्धा इथं पूजा करून घेत आहे आणि व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्डमध्ये केला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीशी गडबड झाल्यासारखी वाटत असेल, पण खूप छान अशी आम्ही आता आरतीसुद्धा केलेली आहे. गणपतीची आम्ही छान अशी प्राणप्रतिष्ठा केली, पूजा झाली, आरती वगैरे सगळं झालंय. आणि आता काय बोलणार, गणपती बाप्पा <laughs> पूजा आरती वगैरे झाली, प्रसाद नैवेद्य हे सगळं झालं.
मोरया.
आणि यानंतर म्हटलं थोडंसं आपण गणपतीचं थोडं तुम्हाला ओव्हरव्ह्यूसुद्धा द्यावा, अशा पद्धतीचे आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. यामध्ये पाणी उकळायला ठेवलंय आणि इथं हे मोदकाचं सगळं मी या लाट्या पण लाटून घेतल्यात आणि इथं सारण पण करून घेतलंय. तर आता मोदक बनवून घेते पटपट. गणपती बाप्पांसाठी मी एकवीस नैवेद्यासाठी मोदक केलेत हे. तर आता या-, यावरती झाकण झाकूया आणि आपल्याला पाच ते सात मिनटं तरी लागणार आहेत हे वाफवून निघायला. आणि त्यानंतर मग नैवेद्याचं ताट करणार आहे, आरती करायची.
इकडं मोदक शिजायला ठेवलेत आणि मी कुकर उघडला आहे. बघू शकता मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी ना गणपती बाप्पांसाठी मी बनवली ही डाळ खिचडी बनवले, म्हणजे मूग डाळ तूर डाळ घातली आणि मस्त अशी जिऱ्याची फोडणी दिल्या. नैवेद्य वगैरे तयार आहे आणि गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य मोदक. तर आमच्या इकडं उकडीचेमोदक न करता उकडीचेच असतात, पण गव्हाच्या पिठाच्या पिठापासून तयार केलेले उकडीचेमोदक असतात. म्हणजे तांदळाच्या पिठापासून उकडीचेमोदक बनवतात ना, तर ते मोदक आम्ही कधीच करत नाही. फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाच्या म्हणजे मळलेल्या कणकेचे ते उकडलेले मोदक आमच्याकडे बनवले जातात. आणि गणपती बाप्पा छान असे आपले विराजमान झालेले आहेत. आणि आत्ता मी उकडी म्हणजे मोदकाचा नैवेद्य दाखवणार आहे. मस्त अशी डाळ खिचडी बनवली आहे, अगदी मऊ मऊ लुसलुशीत अशी, आणि पापड खिचडी आणि मोदकाचा नैवेद्य तर असा आहे. आणि आत्ता आरतीसुद्धा आम्ही करून घेणार आहोत, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. असं आपलं आता इथं आरती वगैरे झाली, नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. तत्पूर्वी म्हटलं चला आपल्या व्हिडिओचा एंडसुद्धा करूया. आणि आपले छान असे गणपती बाप्पा मस्त असे हसतमुख मूर्ती आहे. आणि खरोखर म्हणजे ना गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर आपल्या घरामध्ये कोणतरी असं म्हणजे आपल्यापेक्षा वयानं मोठी, आदरानं मोठी असणारी एक खरोखर सजीव व्यक्ती असल्यासारखं वाटतं मला तरी. आणि आतुरता तरी एवढी होती सकाळी गणपती बाप्पांच्या आगमनांची. तर मुलांनीसुद्धा खूप छान असं तिथं ना ढाल ढोल आणि ताशा वगैरे असं होतं. तर ते थोड्या अंतरापर्यंत ते म्हणजे आपली इच्छा असेल तर ते आपल्याला म्हणजे गणपती बाप्पांना वाजवत नेतात. तर मुलांनी तसं ते थो थोडंसं म्हणजे शूटसुद्धा केलेलं आणि थोड्या अंतरापर्यंत गणपती बाप्पांना ढोल ताशाच्या गजरामध्ये म्हणजे थोडं अंतर त्यांनी पार करून आणलं. मला इतकं भारी वाटलं त्यानंतर ना घरामध्ये आल्यानंतर ते दाखवले व्हिडिओ वगैरे, खूप छान वाटलं. आणि छान असा हा आपला लालबागचा राजा अशी प्रतिकृती आहे. नेहमी आम्ही आणतो दगडूशेठ हलवाई, तर हा आहे लालबागचा राजा. मस्त मूर्ती आहे, छान अशी देखणी आणि खूप सुंदर अशी बघू शकता. आता तीन चार दिवसाचे छान असे गणपती बाप्पांचेच आपल्याला व्हिडिओ येणार आहेत. जो काही रोजचा नैवेद्य असतो, गौरी येणार, त्यानंतर मग गौरी गणपती विसर्जन, तर हे सगळं पाच सहा दिवस हे असे व्हिडिओ चालणार आहेत. बाप्पांचं आजचं गणेश चतुर्थी दिवशीचं एकवीस मोदकांचं ताट तयार आहे आणि मऊ मऊ अशी ही ना डाळ खिचडी तयार आहे. छान असा आज उकडीचा बेत असतो ग गणपतीच्या आगमना दिवशीचा. तर असं छान असं मी गणपती बाप्पांसाठी छान आज त्यांच्या आवडीचा पदार्थ नैवेद्य बनवलेला आहे आणि बाप्पांना आता नैवेद्यसुद्धा दाखवून घेते मी.
सकाळी मी मस्त असा मऊ लुसलुशीत तुपातील शिरा अगदी काजू बदाम वगैरे घालून तयार केलेला आणि आत्ता संध्याकाळच्या नैवेद्यामध्ये मी बनवलेले आहेत गुळ खोबऱ्याचे गव्हाच्या पिठाच्या उकडीचेमोदक बनवलेले आहेत मस्त असे. आणि एकवीस मोदकांचं हे ताट मी बाप्पांना अर्पण केलेलं आहे आरती वगैरे झाल्यानंतर. तर अशा पद्धतीनं हा आजचा सुरेख असा दिवस पार पडलेला आहे मस्त असा.
आरती वगैरे झाली आणि आता इथं सुजित जेवायला लागलाय. मोदकाचं ताट घेतले. कसे झालेत मोदक?
चांगले झालेत, चांगले झालेत.
हां, मग व्ह्युअर्सना काय सांगणार?
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा,
आणि कमेंट <laughs> बघूया आता सुजितनं सांगितले कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट करा.
कमेंट पण करा.
सुजित येणार आहे व्हिडिओमध्ये, तो जेव्हा जेव्हा असणार आहे ना त्याला शक्य त्यावेळी तो व्हिडिओमध्ये येणार आहे. आणि आत्ता छान असा मोदक खायला लागलाय. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून
धन्यवाद.
<laughs> सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. हळूहळू कॅमेरा फ्रेंडली होत आहेत मुलंसुद्धा आणि अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला दोघंही दिसतील. हळूहळू कॅमेरा फेस करायला जसं जसं ना धाडस होत जाईल तस तसे व्हिडिओमध्ये ये-, येणार आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये येतीलच असं नाही, कधी कधी तरी व्हिडिओमध्ये येतील. तर चला हा व्हिडिओ सगळ्यांनी मनापासून पाहिला असेल तर, अ, पूर्ण पाहिला असेल तर ना, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक कमेंट करा आणि एक लाईक जरूर करा. चला भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि शुभरात्री.